हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज पहिला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर आज पूजा करायची होती. तर आता ना चार वाजताच पूजा करायचं ठरवलं मी. तर आता हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. तुम्ही म्हणशाल खालीही केलं, तर तिथे मला रांगोळी काढायची होती. हळदीचं लेपन करून त्यावरती सफेद रांगोळी रांगोळी काढल्याने ना खूप छान वाटतं. आणि उंबरठ्यालाही मी हळदीचं लेपन केले, बघा तिथे दिसतंय ना तसं. आणि त्या साईडला पण मी हळदीने असं ना सगळं असं ना चहू बाजूने करून घेतलं, जेणेकरून ते वाळल्यानंतर त्याच्यावर सफेद रांगोळी काढेल आणि खूप सुंदर दिसेल. तरी बघा आपली सई मी जसं करत होते ना तसं तिला करायचं होतं, पण मी तिला रागवले होते की तू हात भरवू नको, मग शांत बसलेली होती. चला तर इथे मी सगळ्या ताईंशी बोलत होते, पण कॅमेरा आहे ना म्हणजे माझा चेहराच दिसत नाही आहे, तर लावताना थोडासा मागे म्हणजे खाली झाला, माझ्या लक्षातच आलं नाही. चला तर सकाळी मार्केटमध्ये गेले होते, पूजेसाठी जेही साहित्य लागतं ते आणलं होतं. तर आज चौरंग लागतो, चौरंगावर तर आपली सईच बसलेली आहे. चला तर माझ्या हातामध्ये जे आसन आहे ना लाल, तर ते माझ्याकडे होतं, आता मागेच आणलेले होतं, मग मी तेच टाकणार होती चौरंगावरती. हे भीमसेन कापूर आणलेला होता आणि यामध्ये ना देवीसाठी ना वस्त्र आणले होतं, लाल कलरचा ब्लाऊज, त्याला मस्त गोल्डन कलरचे काठ आहे, खूप छान वाटत होती. तुम्ही पुढे बघशाल किती सुंदर रूप आलं होतं, असं वाटत होतं आपल्या घरामध्ये महालक्ष्मीच प्रकटली आहे. तर तुम्ही पुढच्या गुरुवारी असं करून बघा, खूप छान वाटत होतं, घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. चला तर हे आणि तांदूळ स्वस्तिक वगैरे काढण्यासाठी तांदूळ पण सगळं मी ना जवळच ठेवलेलं आहे, हा टेप वगैरे पण ठेवलेला आहे. चला तर इकडे ना देवी आईसाठी गजरे पण आणले होते, फुलं वेणी पण आणलेली होती. आणि मी ना म्हणजे वाटीधूप वगैरे, नारळ आणि एक म्हणजे पाच झाडांचे किंवा फुलां फुलझाडं किंवा फळझाडांचे ना पाच पानं लागतात, तर ती जोडीच भेटते आता मार्केटमध्ये, कारण आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार बहुतेक सगळ्या बायका पकडतात, त्यामुळे मग मी ना म्हणजे आता भेटतं, मग गुरुवार आला की सगळं आपल्याला मार्केटमध्ये भेटतं. आणि हे बघा माझ्या हातामध्ये पुस्तक आहे महालक्ष्मी कथेचं, ते पण भेटतं. आणि देवी आईसाठी जे पण शृंगाराच्या वस्तू किंवा कशाच्या पूजाच्या वस्तू लागणार ना सगळे मार्केटमध्ये आलेले असतात. म्हणजे जास्त काही अवघडही उपवास नाही आहे की लय अवघड पूजा वगैरे काहीच नाही, एकदम सोप्या साध्या रीतीने आपण करतो, मनभावाने करायचं एवढंच असतं. हे बघा हे कापूर मी ना हा वाटी धूप लावत असते. आणि हे शृंगारासाठी थोड्याशा वस्तू पण घेऊन आलेली होती मार्केटमधूनच. तर जोडवे, मंगळसूत्र, हार, अजून एक हार माझ्याकडे पहिलेच होता, नथ आणलेली होती. खूप छान शृंगार केला. आणि हे बघा कलशामध्ये ना पाणी वगैरे भरून पण ठेवलेलं होतं. जवळ पूज कोणतीही पूजा मांडताना ना जवळ ना सगळ्या वस्तू ठेवायच्या, म्हणजे ना म्हणजे आपल्याला उठावं लागत नाही.
चला तर आता मी ना म्हणत होते मी पूजा मांडायला सुरुवात करते. तर आपली सई चौरंगावर मस्त फोन घेऊन बसलेली होती, तर मी तिला उठवलं आणि चौरंगाच्या पहिले आता चौरंग ठेवायचा होता ना. चला तर गुलाब पाण्याने ना खालची बाजू पण आहे ना मी स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर चौरंग ठे ठेवला. चौरंग ही गुलाब पाण्याने स्वच्छ करून घेतला, मस्त आहे ना फटक्याने वगैरे पुसून घेतलं. त्यानंतर त्यावरती लाल असं नाथरलं आणि त्यानंतर मग तांदळाने स्वस्तिक काढलं. तर पुढे कशी पूजा करते तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि तुम्हीही अशाच पद्धतीने बऱ्याच काही करत असतात आणि माझंही काही चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण भरपूर मावशी मला सांगत असतात. तर तसंच मला सांगा, मला राग वगैरे काही येणार नाही. पुढच्या वेळेस मी तशी करेल. आणि कोणतीही पूजा मांडताना आपण सगळ्यात पहिले म्हणजे दिवा लावतो साक्षी म्हणून. तर मग दिवा लावला मी, दोन्हीही देवांचे दिवे लावले, एक पूजेसाठी वेगळा आणि एक आपल्या देवरात माझा कायमस्वरूपीचा असतो. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून मी पुन्हा दिवा लावून दिला आणि तो अखंडच असतो माझा, कारण तो मोठा आहे ना, आणि तेल संपत आलं का पुन्हा तेल टाकायचं. आणि सगळ्यात पहिले मी दिव्या लावून दिव्याची पूजा केली आणि आता स्वस्तिक काढेल. तर चला व्हिडिओ बघत राहा.
चला तर हे बघा, मी ना जे ब्लाऊज पीस आणलं होतं ना लाल कलरचं, ते पण असं साडीवाणी घालून दिलं खाली. तसं माझ्याकडे ड्रेस पण आहे, म्हटले चला यावर्षी थोडंसं वेगळं करू. मुखवटा पण आहे, पण मी मुखवटा नाही लावला. नारळाचंच मस्त असं मळ मळवट भरलं हळदीने आणि त्यावरती मग कुंकू लावला. इतकं छान रूप वाटत होतं ना. तर दिवा साईडला ठेवलेला आहे खाली, म्हटले आपल्या आवरताना दिव्याला धक्का नको लागायला, त्यामुळे मी खाली ठेवून दिला. आणि जे पण फुला फळांचे ते जे पाच असतात त्याची जुडी भेटते, ती मी थोडे थोडे पानं करून असे साईडने लावलेले आहे. आणि नारळ ठेवलं, कलशामध्ये नाणं टाकलं, हळदी कुंकवाने पूजा केली. मनोभावनेने हे उपवास करायचे गुरुवारचे खरंच. आणि मी ना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्याच गुरुवारी ना यूट्यूब चॅनलला सुरुवात केलेली होती. म्हणजे माझा पहिलाच व्हिडिओ मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारची पूजा आहे. आणि माझं म्हणजे जेव्हा मला मिस्टर बघायला आले तो पण मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार होता. तुम्हाला मागे पण सांगितलं आहे, पण बऱ्याच ताई आपल्या नवीन आहे, काही आपल्या यूट्यूब फॅमिली नवीन बऱ्याच ताई जॉईन झालेल्या आहे. तर आता माझ्याकडं महालक्ष्मीची मूर्ती पण आहे, तर ती पण मी ना नाकलीच्या पानावर ठेवली, तिकडे साईडला हळकुंडही ठेवलं आणि मग लक्ष्मी मातेचीही पूजा केली. सगळ्यात पहिले आपलं सगळ्या बायकांचं मेन म्हणजे मंगळसूत्र तेही देवी आईला घातलं. आणि हे बघा हार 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 वगैरे सगळं ताटलीमध्ये ठेवलेले होते, मी सगळे देवीला घालते. म्हणजे आपल्या बायकांचं पूर्ण शृंगार केल्याशिवाय असं रूप येत नाही ना, तसंच देवी आईचं इत शृंगार केल्यानंतर इतकी छान वाटत होती ना देवी आई, असं वाटत होतं की खरंच घरामध्ये देवी आई आलेली आहे. इतकं प्र प्रसन्न वातावरण झालेलं होतं. आणि आता मी ना पूजा वगैरे मांडणी करून आहे ना इकडे बाहेर पण आता जे हळदीचं लेपन केलं होतं ना तिथे छान रांगोळी काढलेली होती. मग मी ना इथे पण दिवा वगैरे लावला आणि इथे पाऊल वगैरे काढली होती, तिथे हळदी कुंकवाने पूजा केली, उमराट्याचं पूजन केलं, मस्त उमराटा फुलांनी थोडं सजवला, इतकं सुंदर वाटत होतं. आणि इथे कापूर लावला, हे बघा हे आहे ना माझ्याकडे, त्यामध्ये ना मी भीमसिंग कापूर ला ठेवलेला होता तांदूळामध्ये, तर तो लावला. तर म्हणजे कापूर आपल्या घ घराबाहेरच्या इथे उमराट्यामध्ये जाळल्यानंतर आपल्या घरात आहे ना एकदम पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं, घराबाहेर निगेटिव्हिटी घराबाहेर जाते. चला तर असं मी सगळी पूजा विधी केली. कशी वाटली माझी गुरुवारची पूजा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि पुढे ना ते महालक्ष्मीचं पूजेचं कथेचं पुस्तक दाखवलं ना, तर ते पण आहे ना वाचायचं असतं, कथा असते आणि ती इतकी छान कथा आहे ना, आणि ती म्हणजे सगळ्यांनी ऐकावी आणि मोठ्याने बोलायची असते आई म्हणजे बोलताना, तर मी मोठ्याने पण वाचली ती. आणि हे बघा तर हे कापूर मी इथे लावून दिला. आणि म्हण सायंकाळचीच वेळ झालेली होती, उमराठ्याची पूजा केली, कापुरांनी सगळं ओवाळून घेतलं आणि त्यानंतर मग मी पूजेचं म्हणजे कथा वाचली.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान ना घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हा व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीचे अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधू, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, रसिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला या विविध नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सभाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीच्या ध्यानी घ्यावी श्री अशी ही कहाणी. द्वापर युगातील आपल्या.
सौराष्ट्रातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्षही होता. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणे आणि ज्ञान त्याला त्याला होते. अशा ह्या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पनी पतिनिष्ठ होती. त्याला एक त्यांना एकूण आठ अपत्ये झाले, सात पुत्रे आणि त्यानंतर झालेली एक कन्या. राजाने राणीचे नाव कन्येचे नाव होते श्यामबाला ठेवलेले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपल्या राजाच्या राज्य प्रधानही राहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल, गरिबांकडे राहिलेले ते सगळ्या संपत्तीचा एकटाच उपयोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले. फाटकी वस्त्र नेसली, त्यातली आधारासाठी हातात टाकी काठी टेक घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारलं, कोण ग बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलेस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवे तुला? म्हातारीने रूप घे घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते. मी तू राणीला भेटायला आले. कुठे आहे ग ती?
दासी म्हणाली, राणी साहेब महालात आहे, त्यांना सांगितलं तर ते का माझ्यावरच रागवतील, तुला त्या कशा का भेटतील? तुझा पाहून तुझा अवतार पाहून त्या हाकलूनच देतील. तू इथे थोडा वेळ आडोशाला बस, थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी कन्या राणी गेल्या. तर नैवेद्यासाठी मस्त मेथीची भाजी केली होती, डाळ केलेली होती आणि आज देवीला प्रिय म्हणजे खीर. तर खीर मी ना आज रव्याची केलेली होती, म्हणजे करायची होती. डाळ आणि मेथीची भाजी आता होत होत्या. त्यानंतर पटकन पोळ्या करून घेतल्या आणि त्यानंतर खीर टाकली. छान म्हणजे देवी आईच्या प्रसादाला खीर ही प्रिय असते ना. तर म्हणजे आता प्रत्येक गुरुवारी वेगवेगळा प्रसाद, थोडंसं गोड म्हणून मग आज म्हटले चला आज आपण छान अशी खीर करूया, ती पण मस्त रव्याची खीर करूया, झटपट आणि पटकन होते. मागे मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला रेसिपी दाखवली आणि बघायची असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण विविध प्रकारच्या खिरी करत असतो. शेवयाची खीर असते, तांदळाची खीर असते, रव्याची खीर असते, बहु भरपूर खीर खिरीचे प्रकार असतात. तर प्रत्येक गुरुवारी वेगवेगळी खीर आपण देवी आईच्या प्रसादासाठी करू शकतो. चला जर आता पटकन पोळ्या वगैरे करते. पोळ्या झाल्यानंतर नैवेद्य वगैरे भरला तर देवी आईला नैवेद्य दाखवला, आरती झाली, गणपती बाप्पांनाही नैवेद्य दाखवला, गणपती बाप्पांची पण आरती केली आणि त्यानंतर आपल्या सईबाईची मस्त खेळणं चालू होतं.
पडली होती का? हे बघा आमच्या सईचा पसारा बघा. किचन सेट खेळताय का? आणि पांडा असा पाडला का? हा,
जवायला नाही दिलं, त्या पांड्याला खायला नाही दिलं.
खायला नाही दिलं बाई.
काय करायला दिलं नाही पांड्याला? का बरं तो पांड्या येडा झाला.
बाय.
चला मग आता किचन वगैरे क्लीन केलं, आमच्या सगळ्यांचे जेवणं झाले, भांडे वगैरे घासले. पुढचा व्हिडिओ लवकरच येईल, खूप छान असणार आहे. चला मग सगळ्यांना बाय बाय, पुन्हा लवकरच भेटू.